पवन आजबे तो अकलूजचा पोरगा आणि अण्णा गायकवाडचा पट्टा विजय झालेला आहे. ही कुस्ती कॉमेंट्री बॉक्सच्या समोर शाईन गाडीवरची लागलेली आहे. अस्मित कदम खळव्याचा पोरगा आहे. अण्णा कदम नामवंत पैलवान यांचा चिरंजीव आहे आणि समोर शहाजी काकांचा चिरंजीव आहे बाबळगावचा दीपराज. खणखणीत कुस्ती, मैदानी कुस्ती करणारी ही दोन नावं आहेत. पवन थांब जरा इथं. भावी पंचायत समिती सदस्य ॲडव्होकेट दीपक लोंढे पाटील यांच्यातर्फे पवनला 200 रुपये.
हाथ चलाए जा बस.
गावातले जे पंच आहेत
वो जाएगा अंदर, अंदर जाएगा.
साहेब आणि सोनू, तुमच्या हातातल्या कुस्त्या झाल्या की लगेच विश्रांती घ्यायची. या दोन पंचाला आपली कामगिरी सुंदर अशी बघायला मिळाली पाहिजे. हय्याज बागवान मंद्रुप आणि अभिजित करचे अशी कुस्ती चाललेली आहे. बरोबर आहे का? ठाणे वस्ताद आहे का त्यामध्ये? त्या दोन हयाज आहे का त्यामध्ये?
दोघं कुठं आहे?
आहे इथं योगा ही अरे केले सर जिथं आहे तिथे.
हा, हयाज बागवान आणि अभिजित करचे.
स्पर्धेचं अख्ख्या इंडियाचं ऑलिम्पिकचं तुम्हाला कळतं.
अस्मित हात चालव अस्मित.
<laughs>
मी इकडे बघत होतो.
शिवाजी दादा ढाणे पंच म्हणून मैदानी कुस्तीसाठी आपली न्यायदान करण्यासाठी नियुक्ती झालेली आहे. गणेश गाडे अंबाड मोरे पैलवानसाठी विजयकुमार लोंढे यांच्यातर्फे 100 रुपये, मनोज पाटील यांच्यातर्फे 200 रुपये, बिभीषण तात्या डांगे यांच्यातर्फे 200 रुपये, धनंजय मोरे यांच्यातर्फे 500 रुपये, अशोक भोगे यांच्यातर्फे 500 रुपये, पंकज अण्णा लोंढे यांच्यातर्फे 100 रुपये, जगदीश जोशी यांच्यातर्फे 200 रुपये, सर्जीराव भोगे चेअरमन यांच्यातर्फे 300 रुपये.
अस्मित मान खाली घाल ना.
उपसरपंच औदुंबर लोंढे साहेब माजी यांच्यातर्फे 100 रुपये. कुणाला? त्या कुस्तीला, ह्या कुस्तीला 100 रुपये, हे 100 रुपये धरा. किरण भोईटे आलेले आहेत, म्हैसगावकर बिल्डर, त्यांचं स्वागत आहे.
अस्मित एक अटक एक. अस्मित वळून वळून एक.
उद्योजक यांच्यातर्फे मला आवाजाचं शब्दांचं कौतुक करून 200 रुपयाचं शबासकीचं वैभव माझ्या पाठीवर त्यांनी सोपवलेला आहे. बिभीषण तात्या डांगे यांच्यातर्फे हे 100 रुपयाचं बक्षीस आलेला आहे. Vijay Singh Kashi sir Pimpalner, head clerk Solapur police आयुक्तालय 111.
या मैदानचा आनंद घेतात, त्यांना आनंद वाटला आणि कुस्ती कॉमिटीसाठी मला 200 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे, त्यांचा मी आभारी आहे. औदुंबरांना लोंढे, पिंपळनेरचे माजी उपसरपंच यांच्यातर्फे कुस्ती कॉमिटीसाठी 101 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद अस्मित आणि दीपराज. हय्याज आणि संग्राम.
पॉइंट आहे की, पॉइंट आहे की, पॉइंट आहे, पॉइंट आहे. भाऊ चालते ते काय अडचण नाही.
तेवढे येऊ गेलं.
होय बाय.
दीपक आप्पा लोंढे पाटील, भावी पंचायत समिती सदस्य यांच्यातर्फे मला 101 रुपये दिलेला आहे. अक्षय भोरे, युवा उद्योजक कुर्डवाडी यांच्याकडून फोन पेला ऑनलाईन 500 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद अक्षय भाऊ. यानंतर आशुतोष गायकवाड आणि रणजित सोनवणे चला, मशीद शेख आणि श्रीनाथ गोरे चला, सूरज मगर आणि प्रथमेश अवताडे चला, लक्ष्मण पाटील आणि सुजित भागवत चला. एक चाक तिकडं.
काकदात काकदात.
भाऊ थोडा वेळ टायमिंग, थोडा टायमिंग काढा.
घूमता जा, एक जगह खड़ा मत रह. कुस्ती चालवत राहा.
परशुराम पालवे पंचाची भूमिका साकारतील. गणेश गाडे ही पंचाची भूमिका साकारतील.
नहीं नहीं, नीचे मुंडी नहीं डालना बेटे. शाबाश शाबाश शाबाश. हाथ डाल सही और सीधा वाला अंदर फिर खाएगा. हाथ हटा, हाथ हटा, हाथ हटा, हाथ मत रहने दे, गर्दन पे हाथ मत रहने दे उसका. शाबाश, अपना हाथ रख अंदर. शाबाश शाबाश.
या महाटाच्या लाडक्या पैलवानचं स्वागत झालेलं आहे. सुनील शेवतकर पैलवान, कणभर बोलणारा आणि मनभर करून दाखवणारा. महाटाच्या कुस्तीचं 10 वर्ष नेतृत्व अतिशय दिमाखात केलं, माणसाचं समाधान केलं कुस्ती करून. खालून आलेल्या पैलवानला आव्हान सुनील शेवतकरनं.